आज इथे Jamner तालुक्यामध्ये आदरणीय गिरीश भाऊंच्या नेतृत्वाखाली आज भारतीय जनता पार्टीची आमची जिल्ह्याची बैठक आज इथे पार पडलेली आहे आणि आदरणीय गिरीश भाऊंच्या उपस्थितीमध्ये येणाऱ्या पंधरा ह्या सतरा सप्टेंबरपासून तर दोन ऑक्टोबरपर्यंत आदरणीय आपले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जो पंधरवाडा आम्हाला साजरा करायचा आहे, जे लोकांच्या सेवेसाठी जे कार्य करायचं आहे, त्या सगळ्या सूचना आज पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आदरणीय गिरीश भाऊंकडनं, माझ्याकडनं, आमच्या जिल्हाध्यक्षांकडनं, चंदू अण्णा अण्णांकडनं सगळे कार्यक्रमाचे आज आम्ही पूर्ण चर्चा केली, त्यांना सांगण्यात आलेलं आहे आणि हे सगळे कार्यक्रम येणाऱ्या पुढच्या पंधरा दिवसामध्ये करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबरने आज आपण बघू शकता की इथे सगळे शेतकरी, बोदवड असेल, आपलं पहूर असेल, Jamner असेल, तिकडे शेंदुर्णी, पाचोरा इथले शेतकरी आलेले आहेत. कारण की जी आपली रेल्वे लाईन आहे, जी नॅरो गेज होती, पी जी आपण ज्याला म्हणायचं, तर ती ब्रॉड गेजमध्ये कन्वर्ट करायचं काम सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात येणार आहे. पण काही प्रश्न त्याच्यापूर्वी शेतकऱ्यांचे आहे लँड ॲक्विजिशनला घेऊन, कारण की जे लँड ॲक्विजिशन केलं जातं आहे ते दोन हजार आठच्या कायद्याच्या हिशोबाने होतं आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. शेत शेतकऱ्यांची मागणी आहे की ते आठच्या हिशोबाने न करता तेराच्या अनुषंगाने केलं पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही. तर त्या संदर्भात आज इथे आपल्या भारतीय जनता पार्टीच्या तालुक्याच्या कार्यालयात आज इथे बैठक घेण्यात आली. शेतकऱ्यांचं जे म्हणणं आहे ते ऐकण्यात आलं आणि पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे येणाऱ्या आठ दिवसामध्ये रेल्वे मंत्री आणि आपले रेल्वे बोर्डचे जे चेअरमन आहे त्यांच्यासोबत शेतकरी जे प्रतिनिधी आहे, वकील आहे, त्यांच्यासोबत गिरीश भाऊंच्या उपस्थितीमध्ये बैठकीला मी सुद्धा हजर राहील. ती बैठक घेतली जाईल की जेणेकरून शेतकऱ्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. ठीक आहे, विकास कामं झाले पाहिजे, प्रोजेक्ट झाले पाहिजे, पण त्याचबरोबरने शेतकऱ्यांचंही कुठे नुकसान होता कामा नये. कारण की आज जमीन जी शेती आहे ती शेतकऱ्यांसाठी पण तेवढीच मौल्यवान आहे आणि जर त्याला व्यवस्थितपणे त्याचा भाव मिळत नसेल तर त्या विकासा म्हणजे ते विकास काम करूनही त्याचा काही उपयोग नाही आहे. कारण की आज आम्ही लोकप्रतिनिधी पण आहे, पण आधी आम्हाला शेतकऱ्यांच्या बाजूने विचार करून योग्य तो निर्णय घेणं अपेक्षित आहे आणि त्याच अनुषंगाने या पुढच्या आठ दहा दिवसामध्ये आम्ही बैठक दिलेली आहे.